श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मार्गशीर्ष महिन्यातील शुक्ल पक्षातील पौर्णिमा तिथीला दत्त जयंती साजरी केली जाते. यंदा दत्त जयंती ही दोन दिवसांमध्ये विभागलेली आहे, म्हणजे चौदा डिसेंबर आणि पंधरा डिसेंबर या दोनही तिथींना दत्त जयंती आहे. मग नक्की दत्त जयंती कधी साजरी करायची? दत्त महाराजांचा जन्मदिवस नक्की चौदाला साजरा करायचा की पंधराला साजरा करायचा? त्याचबरोबर सत्यनारायण कधी करायचं, कारण या दिवशी पौर्णिमा असते, मग आपण सत्यनारायणसुद्धा करतो. तर या सर्व प्रश्नांची उत्तर मी तुम्हाला सांगणार आहे. त्याचबरोबर दत्त जयंतीच्या दिवशी गुरुचरित्रातील एक अध्याय जो आहे तो वाचायचा आहे. त्याचबरोबर बऱ्याचशा सेवा ज्या आहेत त्यासुद्धा करायच्या असतात. तर या सेवा कोणत्या ही संपूर्ण माहिती जी आहे ती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आवडला तर जास्तीत जास्त महिलांपर्यंत व्हॉट्सअपवरती सुद्धा तुम्ही हा व्हिडिओ शेअर करू शकता. तर बघा, चौदा डिसेंबरला म्हणजे शनिवारी दत्त जयंती सुरू होते संध्याकाळी चार वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे पंधरा डिसेंबरला दुपारी दोन वाजून एकतीस मिनिटांनी ही संपते. मग उदय तिथीनुसार दत्त जयंती जी आहे ती पंधरा डिसेंबरला साजरी केली जाणार आहे. कारण बघा, चौदा डिसेंबरला संध्याकाळी जर चार वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी ही तिथी जी आहे म्हणजे पौर्णिमा जी आहे ती सुरू होत असेल तर आपल्याला सत्यनारायण जो आहे तो चौदा तारखेलाच करायचा आहे. सत्यनारायण पूजा बऱ्याचशा महिला आपल्या घरामध्ये करतात. एक वाटीभर प्रसादाचा शिरा बनवून आपण सत्यनारायण जो आहे तो ब करतो. तर तो सत्यनारायण जो आहे तो आपल्याला चौदा डिसेंबरलाच करायचा आहे आणि पंधरा डिसेंबरला आपल्याला दत्त जयंती साजरी करायची आहे. कारण दत्त महाराजांचा जन्म वेळ जी आहे ती बारा वाजून एकोणचाळीस मिनिटांनी आपण साजरी करत असतो, म्हणून आपल्याला पंधरा डिसेंबरला पौर्णिमा तिथी असणार आहे बारा वाजता. तर बारा वाजून एकोणचाळीस मिनिटांनी आपण दत्त जयंती जी आहे ती साजरी करणार आहोत, म्हणजे दत्तांचा जन्मोत्सव साजरा करणार आहोत. आता दत्त जयंती जी आहे ती सकाळपासूनच आपल्याला तयारी करायची आहे. सकाळी लवकर उठायचं आहे, आंघोळ करायची आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्ही काही वस्तू टाकू शकता, जसं की मीठ झालं किंवा मग हळद झालं, तर अशा गोष्टी ज्या आहेत त्या टाकायच्या, गंगाजल टाकायचं आणि या दिवशी आपल्याला दिवसभर दत्त महाराजांची सेवा करायची आहे. सर्वात प्रथम तर दत्त जयंती आहे म्हटल्यानंतर बघा, ब्रह्मा विष्णू आणि महेशाचा अवतार असणारे दत्तात्रेय महाराज आहेत आणि मार्गशीर्ष पौर्णिमेला दत्त पौर्णिमा या नावाने सुद्धा ओळखलं जातं, कारण याच दिवशी त्यांचा जन्म झाला होता. दत्तात्रय हा शब्द जो आहे तो दत्त आणि आत्रेय या दोन शब्दांनी मिळून बनला. दत्ताचा अर्थ म्हणजे ब्रह्मच आहे, मुक्त आहोत, आत्मा आहोत, तर अशी अनुभूती ज्याला आहे असा तो म्हणजे दत्तात्रेय. तर मग बघा, दत्त जयंतीला धार्मिक मान्यतेनुसार दत्तात्रेयासह लक्ष्मीनारायणाची सुद्धा पूजा केली जाते. तर आपण दत्त जयंतीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. आपल्याकडे स्वामी समर्थ महाराजांची किंवा दत्त महाराजांची मूर्ती असेल तर आंघोळ वगैरे झाल्यानंतर त्या मूर्तीवरती अभिषेक घालायचा आहे. व्यवस्थित अशी मूर्ती जी आहे ती एखाद्या जागेवरती, जसं की देवघरामध्ये जर तुम्ही पूजा मांडत असाल तर तिथे, किंवा मग वेगळा पाट जो आहे तो घ्यायचा, त्याच्यावरती पिवळं वस्त्र असेल तर ते आवर्जून आवर्जून आपण पिवळं वस्त्र टाकायचं आहे आणि त्याच्यावरती महाराजांना स्थापित करायचं आहे किंवा ठेवायचं आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला धूप दीप वगैरे करून घ्यायचं आहे. आता तुम्ही जेव्हा अभिषेक करत असाल तर तेव्हा तुम्ही श्री स्वामी समर्थ किंवा श्री दत्त दत्तात्रेय महाराजांचं जे पण नाव तुम्हाला जमेल. आता बघा त्यांचा मंत्र जो आहे दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा किंवा श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त असे अनेक नावं जी आहेत ती दत्तात्रेयांची आहे. मग तुम्ही दत्त जयंतीच्या दिवशी ही नावं म्हणत म्हणत तुम्ही अभिषेक घालायचा आहे. त्याचबरोबर तुम्ही पुरुष सुक्तमचं पठण जे आहे ते करत करत सुद्धा अभिषेक घालू शकता. तुमच्याकडे जी मूर्ती असेल तर तिला अभिषेक घालायचा आहे. हा अभिषेक तुम्ही गंगाजलाने किंवा मग पाण्याने, गंगाजलाने, त्याचबरोबर पंचामृताने घालायचा आहे. व्यवस्थित अशी पूजा या दिवशी करायची आहे. आणि त्याच्यानंतर बघा तुमच्याकडे जर मूर्ती नसेल, फोटो असेल तर फोटो स्वच्छ पुसून घ्यायचा आहे, त्याला अत्तर लावायचं आहे, सुगंधित अत्तर जे आहे ते त्या मूर्तीला लावायचं आहे, सॉरी फोटोला लावायचं आहे. मूर्ती असेल तर मूर्तीला लावा, मूर्ती असेल तर छान कपडे जे आहेत ते घ्या, कारण दत्तांचा जन्मदिवस म्हणून हा दिवस जो आहे तो साजरा केला जातो. तर त्यांच्यासाठी टोप आणि चांगले कपडे जे आहेत ते घ्यायचे आहेत. त्याचबरोबर फोटो असेल तर मग तुम्हाला कपडे तर मिळत नाही, पण फोटोला हार वगैरे या गोष्टी ज्या आहेत त्या घ्यायच्या आहेत. दत्त महाराजांना या दिवशी बघा सकाळी लवकर उठून आपण दत्तांचं स्मरण जे आहे ते करायचं आहे. अकरा माळी श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त किंवा श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप तुम्ही करू शकता. त्याच्यानंतर सेवा काय काय करायच्या हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. आता अशा पद्धतीने तुम्ही ही सर्व गोष्टी ज्या आहेत त्या करून घेतल्या. स्वयंपाकामध्ये तुम्हाला बघा या दिवशी दत्त जयंतीचा उपवास असतो. आता उपवास जो आहे तो आपल्याला पंधरा तारखेलाच करायचा आहे आणि केंद्रामध्ये सुद्धा दत्त जयंती जी आहे ती साजरी होत असते. तुम्हाला जर शक्य झालं तर केंद्रात भरपूर सेवा चालू असतात, तर तिथे जाऊन तुम्ही सेवा ज्या आहे त्या करू शकतात. शक्य नाही झालं तर घरीच आपण सेवा करायची आहे. अकरा माळी जप करायचा आहे श्री स्वामी समर्थांचा किंवा दत्त महाराजांचा. त्याचबरोबर या दिवशी दत्त बावनी जी आहे तर त्याचं पठण आवर्जून करा. असं म्हटलं जातं की दत्त जयंतीपासून दत्त बावनीचं पठण सुरू केलं तर माणसाच्या आयुष्यातली सर्व दुःख, कष्ट, संकट, अडचणी ज्या आहेत तर त्या दूर होतात. त्याच्यामुळे दत्त बावनीचं पठण करा. अगदी छोटासा असा स्तोत्र आहे की जे वाचल्याने आपल्या आयुष्यातील कष्ट जे आहेत, दुःख जे आहेत तर ते दत्त महाराजांच्या कृपेने कमी होतात. त्याचबरोबर बघा आपल्याला काय करायचं आहे, स्वामी चरित्र सारामृताचं पारायण आपल्याला करायचं आहे. शक्य असेल तर केंद्रात जाऊन करा, केंद्रामध्ये पारायण चालू असतात. जर नसेल शक्य तर घरी केलं तरी हरकत नाही, पण एक एक म्हणा दोन म्हणा जेवढे पारायण शक्य होतील तेवढे पारायण जे आहे ते आवर्जून महिलांनी आणि पुरुषांनी सुद्धा करायचे आहेत. त्याचबरोबर आता या दिवशी बघा तुम्हाला एक अध्याय वाचायचा आहे. गुरुचरित्रातला चौथा जो अध्याय आहे तर त्याची महती जी आहे ती या दिवशी वा, वाप, वाचायची आहे, पठण करायचे आहे. कारण का तर या दिवशी दत्त महाराजांचा जो जन्म झालेला होता तर या जन्माची महती जी आहे तो कसा झाला, काय झालं, ही संपूर्ण माहिती जी आहे तर ती याच ग्रंथामध्ये आहे. गुरुचरित्र ग्रंथ जो आहे त्याच्या चौथ्या अध्यायामध्ये आहे. तर हा अध्याय जो आहे चौथा अध्याय तुम्हाला ठीक सव्वा बारा वाजता बारा वाजून पंधरा मिनिटांनी आपल्याला चौथा अध्याय जो आहे तो एक्केचाळीसावी ओवी जी आहे तर तिथपर्यंत आपल्याला हा अध्याय वाचायचा आहे. बघा, प पौराणिक कथेनुसार एकदा नारदजींनी महर्षी अत्री मुनींना पत्नी अनुसया यांच्या प्र पतिव्रतेबाबत कौतुक केलं. त्यावेळी देवी सती, देवी लक्ष्मी आणि देवी सरस्वती देखील तेथे उपस्थित होत्या. नारदजी गेल्यानंतर तिन्ही देवींनी ऋषी अत्र्यांनी पत्नी अनुसया देवी हिचा धर्मभंग करण्याविषयी चर्चा सुरू केली. देवतांनी त्यांचे पती ब्रह्मा, विष्णू आणि शंकर यांना अनुसुयाच्या धर्माची परीक्षा घेण्यास सांगितले. बळजबरीने तिन्ही देवांनी ऋषीचा वेश धारण केला आणि अनुसुयाची परीक्षा घेण्यासाठी आश्रमात ते पोहोचले. देवी अनुसुयाने देवांना भिक्षुकांच्या वेशात पाहून भिक्षा आणली, परंतु तिन्ही देवतांनी ती स्वीकारण्यास नकार दिला. ब्रह्मा, विष्णू आणि महेश म्हणजे ब्रह्मा, विष्णू आणि शिव हे त्रिमूर्ती म्हणाले की आम्हाला अन्न खाण्याची इच्छा आहे. त्यावेळी अत्रिमुनी आश्रमात नव्हते. तेव्हा देवी अनुसयाने त्रिमूर्तींच्या विनंतीला सहमती दिली. त्यावेळी तिन्ही देवतांनी देवी अनुसया यांना नग्नावस्थेत भोजन देण्यास सांगितलं. त्यावेळी देवी देवी अनुसया खूप क्रोधित झाल्या आणि तिच्या दिव्य दृष्टीने त्यांना त्रिमूर्तीचे सत्य कळले. तिच्या तपश्चर्येच्या जोरावर देवीने तिन्ही ऋषींना सहा महिन्यांच्या बाळांमध्ये रूपांतरित करून आपल्याजवळ ठेवले. त्यांनी त्यांची काळजी घेतली आणि भोजन दिले, पण पतीपासून विभक्त झाल्यामुळे तिन्ही देवांच्या पत्नी दुःखी झाल्या. मग नारदजींनी त्यांना घडलेली संपूर्ण कथा सांगितली. देवी लक्ष्मी, देवी सती आणि देवी सरस्वती या तिघांनीही अनुसयाजवळ जाऊन तिची माफी मागितली आणि तिला त्रिमूर्ती परत करण्यास सांगितले. अशा प्रकारे भगवान दत्तात्रेयांचा जन्म झाला. आधी देवी अनुसयाने नकार दिला, पण नंतर माता अनुसयाने त्रिमूर्तीचे रूप परत केले. याच त्रिमूर्तींनी देवी अनुसयाला आशीर्वाद दिला की ब्रह्मा, विष्णू आणि शिव यांचा एक अंश तुझ्या गर्भातून जन्म घेईल. त्यानंतरच माता अनुसयाने भगवान दत्तात्रेयांना जन्म दिला आणि त्याचे नाव दत्त ठेवले. महर्षी अत्र्यांचे पुत्र असल्यामुळे त्यांना अत्रेय असे संबोधले गेले. त्यामुळे दत्त आणि अत्रेय यांचे मिश्रण म्हणून दत्तात्रेयांचं नाव जे आहे दत्ता दत्तात्रेय असं पडलं. तर बघा, अशी एक जी अध्याय आहे तर त्याच्यामध्ये चौथ्या अध्यायामध्ये एक्केचाळीसाव्या ओवीपर्यंत ही जी कथा आहे ती तुम्हाला बघायला मिळते. तर एवढं आपल्याला वाचन जे आहे ते त्या दिवशी आवर्जून करायचं आहे. दत्तात्रेयांचा जन्म जो आहे तो कसा झाला तर अशा पद्धतीने त्यांचा जन्म झाला आणि तेव्हापासूनच आपण दत्त जयंती जी आहे ती साजरी करत असतो. या दिवशी आपल्याला अजून काय सेवा करायची आहे बघा, दत्त महाराजांचं स्मरण दिवसभर करा. या दिवशी तर सर्वांना उपवास असणार आहे, त्याच्यामुळे तुम्ही जर केंद्रामध्ये गेला तिथे जर काही सेवा काही सेवा तर चालू असतील तर त्या तर नक्कीच करा, पण मग उपवास असतो तर मग प्रसाद घ्यायचा का? बघा, केंद्रामध्ये गेलात, मंदिरामध्ये गेलात, तिथला जो प्रसाद आहे तो ग्रहण करण्यास कोणतीही हरकत नसते, कारण ज्या देवतांसाठी आपण उपवास करतो तर त्याच देवतांचा प्रसाद का नाही खायचा?
तर म्हणून प्रसाद जो आहे तो ग्रहण करायचा आहे किंवा किमान स्वीकारायचा तरी आहे, प्रसादाला नाही म्हणायचं नाही. तर बघा, भगवान दत्तात्रेयांची आराधना या दिवशी आवर्जून करायची आहे. आपल्या घरामध्ये सुद्धा भरपूर सेवा वगैरे आपल्याला करायच्या आहेत. तुम्हाला ज्या ज्या काही दत्तात्रेयांच्या सेवा माहीत आहेत तर त्या सेवा करा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ हे मंत्र दिवसभर म्हणत राहा. औदुंबर वृक्ष आजूबाजूला असेल तर त्याला प्रदक्षिणा घाला, त्याला पाणी अर्पण करा, केंद्रामध्ये जा, महाराजांचं दर्शन घ्या, महाराजांना नारळ खडी साखर ठेवून या. या गोष्टी ज्या आहेत त्या आवर्जून या दिवशी करायच्या आहे. कारण त्रिमूर्तींचं जेव्हा तुम्ही त्रिमूर्तींचा अवतार म्हणजे दत्तात्रेय हे प्रसन्न करून घे घेतले म्हणजे यांची जर सेवा केली तर आपल्या मुलांना आशीर्वाद मिळतो आणि आपलं वैवाहिक जीवन जे आहे ते सुद्धा सुखी आणि समाधानी बनत असतं. त्याच्यामुळे या गोष्टी आवर्जून करायच्या आहेत.